बैलपोळ्याच्या दिवशी नवीन पुसद येथे आत्महत्येची घटना, परिसरात खळबळ. आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी अंदाजे साडेतीन ते पावणेचार वाजताच्या सुमारास नवीन पुसद येथे झालेल्या आत्महत्येच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. बैलपोळ्यासारख्या सणासुदीच्या दिवशी घडलेल्या या प्रकाराने नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. विशेष सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार श्रीधर उर्फ तात्या कांबळे, राहणार नवीन पुसद चर्चजवळ, यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवनयात्रा संपविली. ते बऱ्याच दिवसापासून एकटेच राहत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. तथापि त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत असून समाजात मानसिक आरोग्याचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले आहे. एकटेपणा, ताणतणाव आणि अवघड प्रसंगात संवाद व आधाराची गरज किती महत्त्वाची आहे हे या घटनेतून अधोरेखित झाले आहे. आत्महत्या हा कोणत्याही प्रश्नाचा मार्ग नाही, संवाद हाच उपाय आहे, असा संदेश स्थानिकांनी व्यक्त केला.